शब्दांच्या शृंगाला उघडताना मन भावनांचाही ठाव घेते. सुखदुःखांच्या वळणवाटांना मन आसवांनाही वाव देते, मन आसवांनाही वाव देते. खरंच जगायचं कसं याचीच प्रेरणा देतात कर्मवीरांनी, म्हणून करावीशी वाटते वक्तृत्वरूपी भ्रमंती. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या विचारशृंगेवर लक्ष केंद्रित करून गुणदान करणारे शून्य परीक्षक आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अक्षरा नवनाथ जाधव. मी यशवंत विद्यालयातील इयत्ता सातवी ब मध्ये शिकणारे विद्यार्थिनी तुमच्यासमोर विषय मांडते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बालपणाच्या आठवणी. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, थोर समाज सुधारक, शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविणारे शिक्षण प्रसारक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. महाराष्ट्र दगड धोंगड्यांचा, कडे कपारांचा देश, भले रत्नांच्या खणी या मातीत नसतील, परंतु पृथ्वी मोलाचे लाख नवरत्ने याच मातीत जन्माला आले. त्यापैकी एक म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते व त्यांच्या आईचे नाव गंगाबाई असे होते. गंगाबाई या खूप कडक शिस्तीच्या होत्या. त्यांना इतर जाती जमातींची नव्हे तर ब्राह्मणांचीही शिवाशिव चालत असे. अशा कर्मठ घराण्यात त्यांचा जन्म झाला. भाऊराव जन्माने जैन असले तरी ते इतर सर्वसामान्यांमध्ये एवढे मिसळून जायचे की सर्व बहुजन समाज त्यांना आपलाच वाटायचा. एकदा अस्पृश्य समाजातील लोकांना पाणी दिले नाही म्हणून त्यांनी एका विहिरीचा रहाटच मोडून टाकला. त्यांना या अन्यायाची खूप चीड होती. त्यांच्या मनात अस्पृश्यतेबद्दल राग होता. ते लहानपणापासूनच बंडखोर होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी पाचवी इयत्तेपर्यंतचे शिक्षण विटा येथे घेतले. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांना कोल्हापूरला जावे लागले. कोल्हापूरला गेल्यानंतर त्यांनी मॅट्रिकची परीक्षा दिली, परंतु त्या परीक्षेत त्यांना अपयश मिळाले. शिक्षणात अपयश आल्यानंतर भाऊरावांनी शिक्षण प्रसारात आपले आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय घेतला. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी काले येथे त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. शिक्षणाशिवाय बहुजन समाजाची प्रगती होऊ शकणार नाही हे ओळखून त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. कमवा आणि शिका या मूल मंत्रातून तयार झालेल्या अनेक विद्यार्थ्यांनी यशाची शिखरे पादाक्रांत केली आहेत. जगाच्या पाठीवर इवलेसे रोप ओविले दारी, जगाच्या पाठीवर इवलेसे रोप ओविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी या संत ज्ञानेश्वरीच्या ओवीला सार्थ ठरवत रयत शिक्षण संस्थेच्या एका रोपाचे एका मोठ्या वटवृक्षात रूपांतर झाले. भाऊरावांनी लावलेल्या या झाडाखाली आज लाखो विद्यार्थी शिक्षण घेतात. साताऱ्यामध्ये शिवाजी विद्यालय विद्यालय बंद पडण्याच्या वाटे आले. त्यावेळी भाऊराव पाटील एका धनिकाकडे गेले.
ते धनिकाला म्हणाले, धनिक साहेब, धनिक साहेब, तुम्ही धनिक आहात, माझ्या शिवाजी विद्यालयातल्या विद्यार्थ्यांना जगवण्यासाठी, शिकवण्यासाठी मदत कराल का? पण एक लाख रुपये द्याल का? तसे धनिक साहेब म्हणाले, अहो कर्मवीर भाऊराव पाटील, मी तुम्हाला एक लाख काय दोन लाख रुपये देईन. अहो कर्मवीर भाऊराव पाटील, मी तुम्हाला एक लाख काय दोन लाख रुपये देईन, पण तुम्ही एक काम करायचं, शाळेला दिलेलं शिवाजी महाराजांचं नाव बदलून तिथं माझ्या बापाचं नाव द्यायचं. तसे कर्मवीर भाऊराव पाटील उठले, म्हणाले, मी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना वाढवण्यासाठी, शिकवण्यासाठी एक वेळ माझ्या जन्मदात्या बापाचे नाव बदलीन, पण शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधीच बदलणार नाही, असे छाती ठोकपणे त्या धनिकाला ठणकावून सांगितले. स्वाभिमान, स्वावलंबन, स्वाध्याय, स्वातंत्र्य ही कर्मवीरांच्या शैक्षणिक तत्वज्ञानाची चतुसूत्री होती. मोडेल पण वाकणार नाही ही न्यायाची चाड, अन्यायाची चीड व त्याविरुद्ध बंड करून उठणे ही क्रिया कृतीत दाखवून दिली. काही माणसे ही जन्मतः मोठी असतात, तर काही माणसे ही त्यांच्या कार्याने, कर्तृत्वाने मोठी असली की त्या माणसांना जीवन जगत असताना लोक वीरत्वाच्या हजार उपाध्या देऊन ठेवतात. आणि असे स्वतःच्या कार्याने, कर्तृत्वाने वीरत्व प्राप्त केलेले व्यक्तिमत्व म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीरांविषयी बोलावे तितके कमीच आहे. शेवटी जाता जाता एवढेच बोलेल, निजदेहाचे लावणी चंदन तुम्ही वेचला येथे करपण, निजदेहाचे लावणी चंदन तुम्ही वेचला येथे करपण, आणि फुलविले हसरे नंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय कर्मवीर. धन्यवाद.